होतं बरं ते. इले कुच झाले असं ना आता. घ्या भाकर खाऊन चला.
खातील ना.
अहो, त्यांना मारून घेऊ आपण, त्याच्यावर पडू द्या.
पोरं गेलं शाळेत?
हा. हो, घ्या अजून. ओ, कुठं लक्ष आहे तुमचं?
काही नाही.
तुम्हाला कोणतरी काही बोललं वाटत आहे ना? तुमचा चेहराच सांगतो मला कोण बोललं.
हा, नाही ग, कोण नाही बोललं.
कोणी बोललं तुम्हाला तर?
ते बँकेवाला आलता सकाळी, तो म्हणे मागच्या वर्षी तुम्ही कर्ज भरलं नाही, या वर्षी जर कर्ज नाही भरलं तर वावराला जप्ती आणून म्हणे.
अहो, यो माल पाना कसा आला तर एवढं काय टेन्शन घेता तुम्ही?
नाही, हे तू खरं बोलली. या वर्षी देव बी आपल्या बरोबर आहे. आहे ना, काय कपाशीला कायद्या लागल्या, मका बी
मका कशी आली मस्त, कणस बी मोठं बरं या वर्षी.
3 महिने तर मका काढून पैसे फेडून टाकू. देवाला लय ऐकलं आता टाकतो हातात पाणी टाक.
अरे काय तोंडाचा पडायचा ता पडला नाही रे तू, आणि असा पडला तर तोंडातला येल घात घेऊन गेला रे तू. रडू नका. होय, सगळं नीट होऊन, रडू नका. हो.
मी काय करायचं ते करतो, तू जाय घरला.
रडू नका.
जा घरला.
हो दादा, थांबा थांबा. काय करायला तुम्ही? हा, काय करायला?
हाय हाय, काय कराल तुम्ही?
फाशी घेऊ राहिला? हा, फाशीच घ्या, त्या नका घेऊ. ते नाही ना कसं रे, ते तुटून जाईल. हे नाण्याच्या दोरीनं घ्या आणि कचकन घात तुटून येणं एका मिनिटात मारते लगे झटपट. ताई सोडा त्याला, मरू द्या. पण मला सांगा, तुम्ही आत्महत्या केला ना, काय करत सरकार? लेकले एखादा लाख रुपयाचा चेक तुमच्या आपल्या तोंडावर फेकन, दुसरं काय करत सरकार?
काय करू सांगा ना मग? काय करू? अहो, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ आमच्या पाचवीला पुजलेलाच असतो. आणि शेतकऱ्याच्या दुःखाचा कोणालाच विचार नको. पाठीमागं क्रिकेटच्या मैदानावर बॉल लागून एक क्रिकेटर शहीद झाला, त्याचं दुःख साऱ्या जगाला झालं, आम्हाला झालं, तुम्हाला झालं. अरे पण ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, या दुष्काळाच्या बॉलचं लागून कित्येक वर्षापासून माझा शेतकरी मरतोय, त्याचं दुःख कुणालाच त्याचं होत नाही रे, कुणालाच त्याचं होत नाही. पाठीमागे क्रिकेटच्या मैदानावर 100 धावा पूर्ण केल्या म्हणजे भारतरत्न दिला जातो. अरे पण उन्हातानामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या, माझ्या बापाच्या त्या नागरा मांग, त्या अवता मांग हजारो धावा पूर्ण होत्या, त्याला कसा भारतरत्न दिला जात नाही रे, कसा भारतरत्न दिला जात नाही? तर तुम्हालाही सांगतो शेतकरी बंधूंनो, किती संकट येऊ द्या, पण आत्महत्या हा त्याच्यावर पर्याय नाही.